नमस्कार. काही झालं तरी सुमित्रा ऐश्वर्यावरती खूपच चिडलेली असते. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, तू रणदिव्यांच्या घरची सून आहेस, पण रणदिव्यांची इज्जत मात्र तू चव्हाट्यावर आणलीस. ऐश्वर्या, तुला असं वागून काय मिळतं? अगं, तुझ्या अशा वागण्याचं करायचं तरी काय आम्ही? मला तर कळतच नाही तुझ्याशी कसं वागायचं ते. ऐश्वर्या, साधी अक्कल पाहिजे होती तुला. अगं, तू ऋषिकेश रणदिवेच्या बाबतीत केस करतेस, त्याला जेलमध्ये टाकतेस. नशीब नशीब मी सौमित्राकडे तुला सोडवण्यासाठी विनवणी केली आणि मी तुला सोडवून आणलं, कारण तू रणदिव्यांच्या घरची सून आहेस आणि रणदिव्यांच्या घरच्या सुनेने जेलमध्ये राहणं हे माझ्या मनाला पटत नाही. पण काही झालं तरी तू ज्या पद्धतीने वागलीस ती पद्धत खूपच चुकीची होती आणि म्हणूनच तू तुझा बोजा बिस्तर आवरायचा आणि इथना कायमचं चालतं पडायचं. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, पण आई, माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा सारंग मोठ्याने बोलतो, काय ऐकायचं राहिलंय ऐश्वर्या, काय ऐकायचं राहिलंय? तुम्ही फक्त सांगा आम्ही काय ऐकायचं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने वागता, जे करता ते खरंच खूपच चुकीचं होतं. ऐश्वर्या, तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये तोडफोड करण्यासाठी माणसांना पाठवलीत आणि तिथे नाव मात्र ऋषिकेश दादाचं घेतलं आणि माझ्या मनात त्याच्याबद्दल गैरसमज निर्माण केलात. पण ऋषिकेश दादा असं काही करू शकत नाही हे माझ्या मनात सुद्धा आलं नाही, कारण तुमच्यामुळे तुम्ही माझ्या मनात त्याच्याबद्दल एवढं विष कालवलंय की त्याचे चांगले सर्व गुण मी विसरलोय आणि मला खरंच या गोष्टीचा खूपच त्रास व्हायला लागलाय. ऋषिकेश दादा कसा आहे कसा नाही मला चांगलंच माहिती आहे, पण आता मात्र बस. तेवढ्यात मात्र अवंतिका ऐश्वर्याचा बोजा बिस्तरा खाली घेऊन येते आणि तो घराबाहेर फेकते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, तुझा बोजा बिस्तरा मी घराबाहेर फेकलाय, आत्ताच्या आता तू इथून चालतं पड. तेव्हा ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई प्लीज समजून तरी घ्या, मी जे काही केलं ते आपल्या घरासाठी केलं, कारण तो ऋषिकेश आणि ती जानकी प्रत्येक वेळेला आपल्या आयुष्यामध्ये लुडबुड करते. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, आवाज खाली, आणि तू जे बोलतेस ना ते नीट विचार करून बोलत जा. तुझं वागणं खरंच मला पटत नाही आहे. खरं सांगायचं तर तुझ्या अशा वागण्यामुळे मला खूप त्रास झालाय. जानकी आणि ऋषिकेश या घरातून बाहेर पडले असतील किंवा मी त्यांना हकललं असेल तरी सुद्धा त्यांचा मान हा त्यांना द्यायलाच पाहिजे.
ऐश्वर्या, तू त्या दोघांचीही नावं एकेरी उल्लेख करू शकत नाहीस आणि तुला जर का हे जमत नसेल ना ऐश्वर्या, तर आत्ताच्या आता माझ्या समोरून चालती पड. आणि खरंच सांगते ऐश्वर्या, तू या घरातून निघून जा. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, हे घर आणि ती ऑफिस माझ्या नवऱ्याच्या नावावरती आहे, त्यामुळे मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा सारंग ऐश्वर्याचा हात धरतो आणि ऐश्वर्याला फरफटत बाहेर ढकलतो आणि म्हणतो, ऐश्वर्या, तुमच्यासाठी या घराचे दरवाजे कायमचे बंद आणि या घराचे दरवाजे तुमच्यासाठी कधीच उघडणार नाहीत याची खात्री मी घेईन. आता मात्र तुम्ही इथनं निघून जायचं आणि परत कधीच तुमचा चेहरा मला दाखवायचा नाही. ऐश्वर्या, बस झाली तुमची नाटकं, बस झाला तुमचा हा ड्रामेबाज चेहरा. आता मात्र तुमच्या या ड्रामांना मी नाही बोलणार. तुम्हाला काय करायचंय ते करा ऐश्वर्या, पण आता मात्र या घरात तुम्हाला जागा नाही म्हणजे नाही. आणि सारंग ऐश्वर्याच्या तोंडावर दरवाजा बंद करतो. ऐश्वर्याच्या तोंडावरती सारंगने दरवाजा बंद केल्यानंतर सारंग हमसा हमसी रडत असतो. त्याच वेळेला सौमित्र सारंग जवळ जातो आणि सारंगला म्हणतो, सारंग, कोणासाठी रडतोयस? त्या ऐश्वर्यासाठी? अरे त्या ऐश्वर्यासाठी जर का डोळ्यातून पाणी काढत असशील ना तर तुझ्यासारखा माणूस दुसरा कोणी नाही. अरे रडायचंच आहे ना तर ऋषिकेश दादासाठी रड. अरे तो तुला माफ करेल की नाही या भीतीने रड. अरे ती ऐश्वर्या एक नंबरची नालायक मुलगी आणि तिच्यासाठी जर का तू रडत असशील ना तर स्वतःचं आयुष्य तू स्वतः बर्बाद करतोय सारंग. तेव्हा मात्र सारंग सौमित्राकडे बघतच राहतो, तो त्याच्याशी काहीच बोलत नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या सयाजीरावांकडे आलेली असते आणि ती सयाजीरावांना बोलते, डॅड, त्या म्हातारीने आणि त्या बैल सारंगने मला धक्के मारून घराबाहेर काढलं. खरं सांगायचं तर आपल्याला वाटत होतं तो बैल सारंग आपल्या बाजूने आहे, आपल्या ताब्यात आहे, तो आपण म्हणेल तशी मान डोलावेल, पण नाही, तो सारंग पक्का हुशार आहे. तुम्हाला वाटतो तेवढा साधा नाही तो. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, असू देत ना, तो कितीही शाणा असू देत तरी सुद्धा तू त्या घरातून का आलीस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मग काय करू, तिथे अपमान होत असताना बघत राहू? नाही जमणार मला, मला धक्के मारून बाहेर काढण्यात आलं आणि त्याचमुळे मी इकडे आले. डॅड, मला त्या सगळ्यांना उद्ध्वस्त करायचं आहे, त्या रणदिवे फॅमिलीला घराबाहेर आणायचं आहे, रस्त्यावर आणायचं आहे. तेव्हा सयाजीराव म्हणतात, होतील, तुझी सगळी स्वप्न पूर्ण होतील, पण त्यासाठी पेशन्स पाहिजेत आणि पेशन्स जर का असतील ना तर सगळं काही नीटच होणार. तुला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना, मी असताना तू काळजी कशाला करतेस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅड, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही ती जानकी आणि तो ऋषिकेश.
अहो, न बोलून शाणी आहेत ती दोघी. खरं सांगायचं तर त्या दोघांनी बरोबर अगदी सगळा प्लॅन केलेला होता आणि तसंच झालं. आपल्याला वाटत होतं की आपण हुशार, पण नाही, ती दोघं आपल्या पुढे चार पावलं हुशार होती. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, असू देत, त्यांना किती हुशार असायचंय तेवढं असू देत, पण आपण सुद्धा कमी हुशार नाही आहोत. आपण सुद्धा त्यांची लायकी त्यांना दाखवू की. तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना, मी बघेन काय करायचं ते. इकडे मात्र सुमित्रा सौमित्राला म्हणत असते, सौमित्र माझं चुकलं, नको त्या बाईवरती विश्वास ठेवला आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला. खरं तर सौमित्र मला त्या बाईवरती विश्वास ठेवायला नको होता, पण मी मात्र माझ्या आयुष्याची वाट लावून घेतली. सौमित्र आता बस, आता काही झालं तरी मला त्या बाईचा चेहरा सुद्धा बघायचा नाही. जे काही होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला सर्व सत्य सर्वांसमोर आणायचं आहे. माझा ऋषिकेश आणि माझ्या जानकीला घरात बघायचं आहे. पण अजून हा प्रश्न उद्भवतोच तो म्हणजे नानांना कुणी ढकललं? नानांना ढकललं त्या बाईला मी कसं काय घरात घेऊ? तेव्हा मात्र सुमित्राला सौमित्र म्हणतो, आई तुला खरंच असं वाटतं नानांना जानकी वहिनीने ढकललं? तर नाही ग, जानकी वहिनी असं करू शकत नाही, कारण जानकी वहिनी या घरातल्यांची मनं जपणारी आहे, या घरातल्यांना सोबत चालणारी आहे. पण जानकी वहिनी कुणाचाही जीव घेण्याचा प्रयत्न करणार नाही. तो जीव घेण्याचा प्रयत्न जर का कोणी करत असेल तर ती ऐश्वर्या. ऐश्वर्याने सगळं काही घडवून आणलं आणि त्यामार्फत जानकी वहिनी फसली. आणि खरं सांगायचं तर आपला सारंग तिच्या जाळ्यात फसला होता आणि तो ऋषिकेश दादाला नाही नाही ते बोलला, त्याचा अपमान केला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सारंग आणि सुमित्राने ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.